श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या म्हणजे तीन मार्च रोजी आलेला आहे श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन आणि या दिवशी आपण तो कसा साजरा केला पाहिजे, पूजा कोणत्या पद्धतीने कराय करायला हवी आणि त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या वर्षीचा प्रकट दिन जो आहे तो आहे तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी आणि श्री गजानन महाराज यांचा हा एकशे सेहेचाळीसावा प्रकट दिन आहे. गजानन महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल कोणतीही निश्चित माहिती उपलब्ध नाही, परंतु तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले होते. श्री गजानन महाराज प्रकट दिन हा एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी शेगाव येथून श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते. महाराष्ट्रातील पारंपरिक हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी माघ कृष्ण पक्ष सप्तमी तिथीला किंवा माघ महिन्यातील चंद्राच्या अस्त होत असताना सातव्या दिवशी महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जातो. गण गण गणात बोते नामाचा गजर, अभिषेक, पालखी, पारायण अशा धार्मिक वातावरणात प्रकट दिन सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या दिवशी शेगावच्या गजानन मंदिरात लाखो भाविकांची प्रचंड गर्दीसुद्धा पाहायला मिळते. शेगाव निवासी श्री ग संत गजानन महाराजांना श्री दत्तगुरूंचे तिसरे रूप म्हणूनही ओळखले जाते. बिरुदुराज रामराजू नावाच्या एका लेखकाने आंध्रा योगुलू नावाच्या पुस्तकामध्ये गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचं लिहिलेलं आहे. गजानन महाराज परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असत. भक्तांवर असीम कृपेचे छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असा सर्व भक्तांचा अनुभव होता. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते या मंत्राचा अखंड जप करत असत. श्री संत गजानन महाराज परमज्ञानी, आध्यात्मिक, महान योगी, भक्तवत्सल्य होते. पालखी माध्यमातून गजानन महाराज अगदी खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचले. मानवतेला सदाचार संपन्न करून महाराजांनी आपला अवतार आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाला समाधी घेऊन संपवला. मात्र त्याआधी दोन वर्षांपूर्वीच महाराजांनी समाधीचा दिवस आणि समाधीची जागा भक्तांना सांगितली होती. दरम्यान विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेतली. ऋषीपंचमीला सूर्याची पहिली किरणे जमिनीवर पोहोचल्यावर त्यांचे प्राण अनंतात विलीन झाले.
तर आता पूजा कशी करायची? सकाळी लवकर उठायचं आणि म आंघोळ झाल्यानंतर महाराजांना एका पाटावरती आपल्याला विराजमान करायचं आहे. जर मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो, फोटो असेल तर पुसून घ्या, मूर्ती असेल तर पंचामृताने छान असं स्नान घाला, नंतर पाण्याने स्नान घाला आणि मूर्ती जी आहे ती पुसून घ्या. त्यांना फुलं अर्पण करा, धूप दीप या गोष्टी ज्या आहेत त्या दाखवायच्या आहे. फळांचा नैवेद्य, पिवळ्या रंगाची फळं आपण अर् अर्पण करू शकतो, त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फुलं आपण अर्पण करू शकतो. आणि मग आपल्या घरामध्ये एक नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे गजानन महाराजांना कुठला नैवेद्य प्रिय आहे, तर पिठलं, भाकरी, ठेचा आणि लोण्याचा गोळा. फक्त आपल्याला एवढाच नैवेद्य बनवायचा आहे, पिठलं, भाकरी, लोण्याचा गोळा आणि ठेचा. तर हा जो नैवेद्य आहे तो त्यांना खूप आवडतो, त्याच्यामुळे आपण हाच नैवेद्य आपल्या घरामध्ये बनवायचा आहे आणि तो महाराजांना आपल्याला उद्याच्या दिवशी दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवल्यानंतर किंवा दिवसभरात तुम्हाला जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा आपल्याला एक सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी सेवा असते. बघा, जेव्हा कधी प्रकट दिन असतो, आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असतो, त्या कालावधीमध्ये सुद्धा आपण जास्तीत जास्त त्यांची सेवा करत असतो. तर गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे तेव्हा आपल्याला त्यांची सुद्धा सेवा करायची आहे. याचं कारण काय की जेव्हा महाराजांचा प्रकट दिन असतो त्यावेळी त्यांचं तत्व जे आहे ते अतिशय जागृत असतं. भूतलावरती सूक्ष्म रूपामध्ये त्यांचं तत्व जे आहे ते जागृत असतं, कुठेतरी ते आपल्याला बघत असतात, आपण काय काय सेवा करत असतो, आपल्या हातून काय काय सेवा होतात आणि या सेवा ज्या आहेत त्या फलित ठरत असतात. याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी गजानन महाराजांचा जो भक्तविजय ग्रंथ आहे त्याचं पारायण करायचं आहे. ज्या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृत आपल्याला वाचण्यासाठी एक तास किंवा सव्वा तास लागतो, त्याच पद्धतीने हा भक्तविजय ग्रंथ जो आहे तो वाचण्यासाठी आपल्याला दीड ते पावणे दोन तास लागणार आहे. अतिशय सोपा आणि कमी वेळेमध्ये होणारा हा ग्रंथ आहे. तर तुम्ही हा ग्रंथ जो आहे त्याचं पठण करू शकता. आणि ज्यांना शक्य नाही की आता हा ग्रंथ वाचन करणं मला शक्य नाही, तर अशा व्यक्तींनी गुरुवारच्या दिवशीसुद्धा या ग्रंथाचं पारायण जे आहे ते आपण करू शकता. परंतु शक्यतो आपण उद्याच्या दिवशी नक्की प्रयत्न करा की आपल्याला भक्तविजय ग्रंथाचं पारायण करता येईल अशा पद्धतीने आपण ते करायला हवं. कारण हा जो दिवस आहे तो गजानन महाराजांचा प्रकट दिन आपल्यासाठी एक पर्वणीच आहे आणि आपण जर त्या दिवशी काही सेवा केल्या तर त्या सेवा नक्कीच महाराजांपर्यंत पोहोचतील. आणि जर तुम्हाला काही करणं शक्य नसेल तर आपला त्यांचा जो आवडीचा मंत्र आहे गण गण गणात बोते गण गण गणात बोते, तर याचा आपल्याला जेवढा जास्तीत जास्त मंत्र जप करता येईल तर तेवढा आपल्याला या दिवशी करायचा आहे. आणि जर तुम्हाला भक्तविजय ग्रंथाचं पारायण एका दिवसामध्ये संपवणं शक्य नसेल तर उद्यापासून सुरुवात करून सात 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 अशा पद्धतीने आपण हे तीन दिवसांमध्ये एक पारायणसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने सुद्धा हा भक्तविजय ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. याच्यामुळे आपल्या मनोवांछित इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात, अडकलेली कामं जी आहेत ती पूर्ण होतात.
आणि त्याचबरोबर जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला गजानन महाराजांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये सेवा केल्या जातात. तर त्या सेवेमध्ये सुद्धा आपण हजर राहू शकतो, त्या सेवेसाठी आपण जाऊ शकतो. आणि ह्या ज्या सेवा आहेत तुम्ही जर घरामध्ये करण्यापेक्षा जर तुम्ही एखाद्या मंदिरात जाल तर तिथे तुमची दहा पट शंभर पट म्हणजे आपण जी काही सेवा करतो तिचं पुण्य जे आहे ते तो आपल्याला जास्तीचं मिळत असतं. तर त्याच्यामुळे घरामध्ये जर सेवा करणं शक्य नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये जिथे कुठे सेवा चालू असतात तर तिथे तुम्ही जाऊन काहीतरी सेवा करू शकता. आपल्या आजूबाजूला गजानन महाराजांचं कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन आपण कम कमीत कमी दर्शनासाठी तरी उद्याच्या दिवशी जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी केळीचा म्हणा किंवा पिवळे पदार्थ जे असतात त्यांचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. महाराजांना तर दाखवणारच आहोत, परंतु अशा गोष्टी ज्या आहेत त्या महाराजांच्या नावाने दानसुद्धा करायच्या आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच पुण्य मिळेल आणि आपलं आयुष्य जे आहे ते सुखकर होईल. महाराजांचे आशीर्वाद आपल्या डोक्यावरती नेहमी राहतील. तर अशा पद्धतीने आपल्याला या ज्या गोष्टी आहेत त्या दिवसभरामध्ये जे जे काही शक्य होईल ते ते करण्याचा प्रयत्न करायचा आहे. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.